नमस्कार, मी Hemant Mone. आपल्याला गीतेच्या दहाव्या अध्यायाचा विचार आज करायचा आहे. दहाव्या अध्यायाचं नाव आहे विभूती चिंतन. विभूती चिंतन हा म्हणजे गीतेचं नाव विभूती योग आहे, पण विनोबांनी त्याला विभूती चिंतन असं नाव दिलेलं आहे. कारण या ठिकाणी भक्तीसोबत ध्यान आणि चिंतन कसं क जोडावं ते भगवान ह्या दहाव्या अध्यायामध्ये आपल्याला सांगतायत. भगवंत म्हणतात की सगळे भाव आणि सगळ्या प्रेरणा माझ्यापासून निर्माण होतात आणि हे भाव समजण्यासाठी, प्रेरणेनुसार कर्म करण्यासाठी बुद्धी पाहिजे. आता येथे बुद्धीचा अर्थ जाणण्याचं सामर्थ्य असा घ्यायचा आहे बरं का. असं आहे पहा, मनात काहीतरी भाव प्रसंगानुरूप निर्माण होतात आणि मग त्याच्यानुसार प्रेरणा आपली कार्य करते. आता उदाहरणार्थ झुरळ पाहून एखादं लहान मूल जे आहे ना ते घाबरतं आणि ओरडायला लागतं. येथे भीती हा भाव आहे आणि तो हालचालीतून किंवा त्या ओरडण्यातून प्रगट झाला आहे. ह्यालाच बोध असं म्हणतात. म्हणून निरनिराळे भाव सांगताना बुद्धीपासून सुरुवात केली आहे. घड्याळात काटे फिरतात, पण तिथे चैतन्य आहे का? नाही, चैतन्य तिथे नाही आहे, बोध सामर्थ्य नाही. म्हणजे जाणीव ही चैतन्य शक्तीची खूण आहे. ही जाणीव आणि बोध सामर्थ्य भक्तीने निर्माण होईल, हे महत्त्वाचं आहे. आता मूर्तिपूजा हा भ्रामक विचार नाही आहे बरं का. सगळ्या जगात ईश्वर पाहता आला पाहिजे आणि तोच ईश्वर आपल्या हृदयात आहे ही जाणीव होणं आवश्यक आहे. आता ही जाणीव केव्हा निर्माण होईल? त्यासाठी अहंकाररहित सेवा हवी. अहंकार असता कामा नये सेवेमध्ये. अशी निरहंकारी सेवा ही भक्तीची खूण आहे. मानवातला हा वेगळेपणा प्रकट होण्यासाठी चिंतनाची अत्यंत गरज आहे. म्हणून विनोबांनी याला विभूती चिंतन योग असं नाव दिलं आहे. सर्व भावांचं मूळ कारण म्हणजे मूळस्थान ईश्वरच आहे, तोच परमात्मा आहे. हे भाव आपण आता विस्ताराने पाहू. सत्य असत्य, नित्य अनित्य किंवा सार असार या गोष्टी ओळखणं ह्या विवेकाला येथे ज्ञान असं म्हटलंय. शरीराचा विनाश कधी ना कधीतरी आहेच.
पण हे जाणत असूनही मनुष्य मी आणि माझं या संमोहात पडतो, या मोहात पडतो. आपला कोणी अपमान केला, कोणामुळे आपलं नुकसान झालं तरी त्याच प्रकारे त्याच्याशी वागू नये, हा गुण म्हणजे क्षमा. त्याचप्रमाणे दम आणि शम या गुणांचाही अर्थ समजावून घेतला पाहिजे. आपल्या इंद्रियांना विषयांची ओढ असते ना, कारण इंद्रियांचेच विषय आहेत. जे जे दिसेल ते भोग्य आहे आणि आपण ते भोगलं पाहिजे अशी इच्छा आपल्याला होते. अशी इच्छा होणं हा इंद्रियांचा स्वभाव आहे. बाजारपेठेत किंवा ग्राहक पेठेत आपण जातो ना, तिथे गेल्यानंतर काय होतं, आपल्याला सर्वच गोष्टी घ्याव्याशा वाटतात. अरे हे घेऊ का ते घेऊ असा प्रश्न पडतो ना. ही इंद्रियांची सवय मोडणं म्हणजे दमन. म्हणजे आपण क्षमा पाहिलं, आता दमन पाहिलं, तर ही इंद्रियांची सवय मोडायची म्हणजे दमन करायचं. इंद्रियांना विषयापासून अलग केलं ना, म्हणजे केलं आपण अलग, पण तरी काय प्रकरण आहे बघा, मन त्या सुखामध्ये किंवा दुःखामध्ये गुंतून राहतं. हे गुंतणं मनाचं आपल्याला टाळायचं आहे. मनाने अलिप्त राहणं याचं नाव शम, म्हणजे दमनंतर आपण शम पाहिलं. आता तुष्टी आणि पुष्टी हे शब्द जोडीने येतात, म्हणजे नुसतं यमक नाही आहे बरं का याच्यामध्ये. आता पुष्टी म्हणजे परिपूर्णता. आपण जेवण केलं की बरं वाटतं ना, पोषण होतं, यालाच पुष्टी म्हणायचं. पण त्यासाठी तुष्टी हवी म्हणजे संतुष्टता हवी ना. जे काही तुम्ही जेवले खाल्लं त्या त्याचं मनातून राग असेल तर तुष्टी त्याला म्हणता येणार नाही ना. एखादी गोष्ट मिळो वा न मिळो, कमी मिळो अथवा जास्त मिळो, अशा कोणत्याही परिस्थितीत आपल्याला प्रसन्न राहता आलं पाहिजे, त्याला तुष्टी म्हणायचं. मग अशा तऱ्हेने काय आहे की अहिंसा, समता, तप, दान, यश, अपयश, भय, अभय असे विविध भाव इथे सांगितलेले आहेत. या सर्व भावांचा आधार किंवा या सर्व भावांची सत्ता आणि स्फूर्ती भगवंतच आहे, हे फार महत्त्वाचं आहे. मग माणसाने काय करायचं संसारात किंवा जीवनात जे काही बरं वाईट होतं आहे ना, बरं वाईट होतं, अनुकूल प्र अनुकूल होतं, प्रतिकूल होतं, आणि जितके सद्भाव आणि दुर्भाव आहेत ही त्या भगवंताची लीला आहे असं आपण समजलं पाहिजे. सांगण्याचा मुद्दा असा की भक्तीत प्रेम असावं, सौदेबाजी नसावी. बघा महत्त्वाचं आहे, सौदा नाही आहे भक्तीमध्ये. खरा भक्त आत्मज्ञानाची चिंता करत नाही, तो भक्तीची चिंता करतो. जसं तुकाराम महाराजांचं उदाहरण आहे, ते भक्तीची चिंता करणार.
त्याच्या ज्ञानाची चिंता म्हणजे भक्ताच्या ज्ञानाची चिंता त्याने ईश्वरावर सोपवलेली असते. योगक्षेम असा शब्द आहे ना, योगक्षेमम वहाम्यहम असं एल आय सीचं वाक्य आहे बघा, पण ते गीतेतलंच वाक्य आहे. तर योगक्षेमचा अर्थ इथे स्पष्ट केला आहे. योग म्हणजे काय? योग म्हणजे ज्ञानप्राप्ती, अर्थात ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, हां, भौतिक ज्ञान नाही. आणि क्षेम म्हणजे त्या ज्ञानाचं संरक्षण करणं, ते टिकवणं, ह्यावर प्रहार होऊ न देणं, या दोन्हीची चिंता भक्त करीत नाही, भगवंत करतात. भक्त करीत नाही ही चिंता. तर स्थूलाकडून सूक्ष्माकडे सर्वत्र ईश्वर भरून राहिला आहे ही कल्पना सोपी आहे, पण अनुभवणं महाकठीण आहे. म्हणूनच अनेकविध गुणांनी नटलेल्या परमेश्वराचं दर्शन घ्या हे मनावर बिंबवण्यासाठी विनोबांनी आलंबनाचा आधार घेतला आहे. बघा कसं आहे, आपण पहिल्या लहानपणापासून घेतो ना, आपण मातृदेवो भव म्हणतो, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. म्हणजे काय केलं, माता पिता आचार्य यांना आपण पहिल्यांदी देव मानलं नाही का. हीच ईश्वर दर्शनाची सुरुवात आहे. अहो, जग प्रेमावर आधारलेलं आहे. हे प्रेम आपल्याला जन्मता कुठून मिळतं? आईकडून मिळतं. सृष्टीतील उषा देवता म्हणजे काय, सूर्योदयाच्या आधीची प्रभा ज्याला म्हणतात ते, साक्षात सूर्य, पावनगंगा, सागराकडून येणारे किंवा हिमालयाकडून येणारे वारे, अग्नी, ह्या सगळ्याच्या रूपाने सृष्टीतील परमेश्वराचं दर्शन होतं. वत्सल गाईच्या रूपाने, उमद्या घोड्याच्या रूपाने, तसंच कोकिळेच्या मधुर स्वराने, मोराच्या षडजाने, एकांत प्रिय आणि अतिशय स्वच्छ अशा सापाच्या रूपाने आपण प्राण्यातील परमेश्वर पाहायला शिकूया असं विनोबा म्हणतात. रामातला ईश्वर चटकन दिसतो, पण रावणातला परमेश्वरही दिसला पाहिजे बरं का. थोडक्यात काय, मुंगीपासून ते ब्रह्मांडापर्यंत सर्वत्र परमात्मा भरून राहिला आहे. सर्वांची सारखीच काळजी वाहणारा, कृपाळू, ज्ञानमूर्ती, वत्सल, समर्थ, पावन आणि सुंदर असा परमात्मा सभोवती सर्वत्र उभा आहे. असा साक्षात्कार ज्याला झाला ना, त्याची काळजी तो भगवंत घेईल. म्हणजे योगक्षेमम वहाम्यहम. आता विभूती चिंतन गीतेमध्ये म्हटलं आहे की ईश्वर गुणांनी प्रकटला आहे.
कारण काय आहे, गुण आत्म्याचे आहेत आणि दोष शरीराचे आहेत, आपण मागे पाहिले आहे. दोन्हीचे चिंतन आपल्याला करायचं आहे. का बरं? कारण चिंतनाने गुणाची वृद्धी करायची आहे आणि दोष परिहार म्हणजे दोष घालवणं, ह्या दोन गोष्टी आपल्याला साधायच्या आहेत. गुणांचं प्रकटीकरण व्यक्तीद्वारा होतं नाही का? उदाहरण बघूया आपण. आता प्रामाणिकपणा हा गुण आहे, पण मग आपल्याला कळणार कसं ते? तो व्यक्तीच्या माध्यमातून प्रकट होईल तेव्हा कळेल. उदाहरण बघा, समजा रिक्षात विसरलो आपण, काही पैशाचं पाकिट विसरलो, कोणी विसरतं ना, दागिन्यांची पेटी विसरली आणि रिक्षावाल्याने ती जर आपल्याला आणून दिली ना, अशी बातमी आपण वाचतो ना कधी कधी. म्हणजे एखादा गुण विशेषत्वाने व्यक्तीमध्ये, प्राण्यामध्ये, वस्तूमध्ये यामध्येही असतो. आता वस्तूमध्ये असतो म्हणजे कसं बघा, चंदनाचं लाकूड आहे ना, सुवासिक असतं की नाही? मग येथे सुवासिकता हा या गुणामुळे उपयुक्तता वाढली आहे त्याची, असं आपण म्हणू शकतो. आता कार्बोहायड्रेट, प्रथिनं, स्निग्ध पदार्थ असे आहेत ना प्रकार असं अन्नाचे, तर असे पदार्थाचे अन्नाचे प्रकार आपल्याला माहिती आहेत. आता बदाम आपण काय म्हणतो, त्याच्यात प्रोटीन आहे, तो प्रथिनयुक्त पदार्थ आहे. असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्यात कार्बोहायड्रेट किंवा स्निग्धता अजिबात नसते असं नाही, जास्त थोड्या प्रमाणात असतं. एखादी व्यक्ती कवी आहे असं म्हणतो की नाही आपण, मग असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्या व्यक्तीत कवित्वाचा गुण विशेष आहे असं आपल्याला म्हणायचं असतं. म्हणून भगवंतानी विशेष गुण प्रकर्षाने असलेल्या व्यक्ती, वस्तू, वृक्ष, प्राणी इत्यादींचा समावेश विभूतींमध्ये केला आहे आणि त्याचं चिंतन आपल्याला करायचं आहे. कसं आहे, दहाव्या अध्यायात साधारणपणे साठ एक विभूतींचा उल्लेख आहे. म्हणजे कसा, देवर्षीमध्ये नारद, नक्षत्रातला चंद्र, वृक्षातील पिंपळ, प्राण्यांमध्ये कामधेनू, पक्ष्यांमध्ये गरुड, महिन्यांमध्ये मार्गशीर्ष महिना, अशा अनेकविध विभूतींचा उल्लेख आहे. या विभूतींच्या गुणांचं चिंतन, मनन आणि ग्रहण आपल्याला करायचं आहे. हीच परमेश्वराची ओळख आहे. आता विभूती चिंतन चिंतन कशासाठी करायचं? विभूती कळल्या, मग चिंतन कशासाठी? दहाव्या अध्यायाचं नाव मगाशी सांगितलं विभूती योग असं आहे. योगमध्ये युज, युज युनक्ती असा धातू आहे. युज म्हणजे जोडलं जाणं. आपण अनेकविध आणि अनंत विभूतींशी आपलं संधान कसं जुळवणार? म्हणून विनोबा म्हणतात की विभूती चिंतन केलं पाहिजे. गीतेमध्ये सांगितलेल्या विभूती चिंतनीय आहेतच, पण त्याच तेवढ्या चिंतनीय आहेत का?
कारण काय आहे, काळ अनंत आहे. पाण्याच्या प्रवाहातील थेंब बदलत असतात, पण प्रवाह चालूच असतो ना. त्याप्रमाणे व्यक्ती, वस्तू बदलतात, पण त्यांचा प्रवाह निरंतर आहे. त्या त्या देशकाल परिस्थितीनुसार विभूतीही बदलतील, नाही का? गेल्या काही शतकांचा इतिहास पाहिला तर ज्ञानेश्वर, तुकाराम, रामदास इत्यादी संत, शिवाजी महाराजांसारखे राजे, सत्याचा शोध घेणारे महात्मा गांधी, तर अहिंसेचा शोध घेणारे विनोबा, देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणांची बाजी लावणारे आणि अत्यंत हाल सोसणारे स्वातंत्र्यवीर सावरकर आणि त्यांच्यासारखे भाई कोतवाल इत्यादी अनेक क्रांतिकारक या विभूतीच आहेत ना एका अर्थाने. आता आधुनिक वाल्मिकी कोणाला म्हणतात? गदी माडगुळकरांना. त्याच्यानंतर अत्यंत संवेदनशील विद्वान असे सेवावृत्ती साने गुरुजी. तसं त्याप्रमाणे गायन, साहित्य, क्रीडा इत्यादी अनेक क्षेत्रातील व्यक्ती जर आपण घेतल्या तर त्या एक प्रकारे विभूतीच आहेत आत्ताच्या काळातल्या. आत्ताच्या जगात विज्ञानाने निर्माण केलेली संगणकासारखी साधनं ह्या पण वर्तमानातले विभूतीच म्हणाव्या लागतील आपल्याला. कारण काय आहे की ह्या सगळ्यामागे ईश्वरी शक्ती आहे. सर्वव्यापी, सर्वज्ञ, सर्वसाक्षी परमात्म्याचंच अधिष्ठान या सर्वामागे आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हे पहा, आपल्याला व्यक्तीची पूजा करायची नाही, गीतेच्या उपदेशाप्रमाणे व्यक्तीतल्या गुणांचं भान ठेवायचं आहे. तुलसीदासांनी रावणाला रामाचा विरोधी भक्त म्हटलंय बरं का. या भक्ताची जरा निराळी आहे, तऱ्हा वेगळी आहे. अग्नीमुळे पाय भासतो की नाही आणि सुजतो पाय आपला, पण सुजलेला भाग सूज उतरवायची असेल तर आपण काय करतो? शेकतो. म्हणजे बघा, अग्नी तोच आहे, तेज एकच, पण भाव निराळे आहेत. थोडक्यात काय की मुंगीपासून विश्वापर्यंत सर्वत्र एकच परमात्मा भरून राहिला आहे. सर्वांची काळजी वाहणारा, कृपाळू, ज्ञानमूर्ती, वत्सल, समर्थ, किती विशेषण आहेत बघा, आणि पावन आणि सुंदर असा परमात्मा भरून राहिला आहे. असा भाव आणि चिंतन आपलं असायला हवं. हे विभूती चिंतन ह्या दहाव्या अध्यायाचं सांगणं आहे. नमस्कार.